नमस्कार मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. जगातील सर्वात उंच रेल्वे पूल खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आला आहे? आणि पर्याय आहेत ए गंगा नदी, बी झेलम नदी, सी चिनाब नदी, डी सतलज नदी. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी चिनाब नदी. हा पूल चिनाब नदीवरती 359 मीटर उंचीवर पसरलेला आहे. जगातील सर्वात उंच रेल्वे पूल चिनाब ब्रिज आहे आणि तो उधमपूर श्रीनगर बारामुल्ला रेल्वे लिंक प्रकल्पाचा भाग आहे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिल्या रेल्वेने किती अंतर पार केले? आणि पर्याय आहेत ए 33 किमी, बी 36 किमी, सी 34 किमी, डी 46 किमी. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी 34 किमी. भारतातील पहिली ट्रेन 1853मध्ये मुंबई ते ठाणे अशी धावली. भारतीय उपखंडातील पहिली ट्रेन 16 एप्रिल 1853 रोजी दुपारी 3:30 वाजता मुंबईतील बोरीबंदर ते ठाणे अशी धावली. 14 गाड्या असलेल्या या ट्रेनने 400 पाहुण्यांना नेले आणि अंतर कापले 34 किमी. आपला पुढील प्रश्न आहे, शेती क्षेत्रातील अखंड 24 तास वीज पुरवठा करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? आणि पर्याय आहेत A Maharashtra, B Telangana, C Haryana, D Kerala. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी तेलंगणा. शेती क्षेत्रातील अखंड 24 तास वीज पुरवठा करणारे भारतातील पहिले राज्य तेलंगणा आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर कापूस उत्पादन होते? आणि पर्याय आहेत A Yavatmal, B Parbhani, C Amravati, D Nashik. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए यवतमाळ. यवतमाळ या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर कापूस उत्पादन होते. आपला पुढील प्रश्न आहे, कोणते भारतीय शहर पिंक सिटी म्हणून ओळखले जाते? आणि पर्याय आहेत A Udaipur, B Jaipur, C Jodhpur, D Bikaner.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी जयपूर. जयपूर हे शहर पिंक सिटी म्हणून ओळखले जाते. आपला पुढील प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? आणि पर्याय आहेत ए सहारा वाळवंट, बी गोबी वाळवंट, सी अरबी वाळवंट, डी ऑस्ट्रेलियन वाळवंट. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए सहारा वाळवंट. सहारा वाळवंट हे जगातील सर्वात मोठे उष्ण वाळवंट आहे, ज्याने उत्तर आफ्रिकेचा बहुतांश भाग व्यापला आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणता देश उगवत्या सूर्याचा देश म्हणून ओळखला जातो? आणि पर्याय आहेत ए जपान, बी चीन, सी थायलंड, डी दक्षिण कोरिया. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए जपान. जपानला उगवत्या सूर्याची भूमी म्हणून ओळखले जाते, कारण ते आशियाच्या पूर्वेस स्थित आहे आणि सूर्याची पहिली किरणे जपानवर उगवतात. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील कोणते राज्य चहाच्या मळ्यासाठी प्रसिद्ध आहे? आणि पर्याय आहेत A Assam, B Bihar, C Maharashtra, D Punjab. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए आसाम. आसाम हे भारतातील एक राज्य आहे जे चहाच्या मळ्यासाठी प्रसिद्ध आहे. उच्च दर्जाच्या काळ्या चहाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. आपला पुढील प्रश्न आहे, नोबेल पारितोषिक जिंकणारे पहिले भारतीय कोण होते? आणि पर्याय आहेत A Rabindranath Tagore, B C. V. Raman, C Mother Teresa, D Amartya Sen. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे ए रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर हे नोबेल पारितोषिक जिंकणारे पहिले भारतीय होते. आपला पुढील प्रश्न आहे, पाण्यावर चालणारे जहाज सर्वप्रथम कोणत्या देशाने बनवले? आणि पर्याय आहेत A Bharat, B Japan, C Britain, D America.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी ब्रिटन. पाण्यावर चालणारे जहाज सर्वप्रथम ब्रिटन या देशाने बनवले. आपला पुढील प्रश्न आहे, कोणता पक्षी आपला रंग बदलू शकतो? आणि पर्याय आहेत ए मोर, बी कबूतर, सी हमिंगबर्ड, डी कोमालिया. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी कोमालिया. कोमालिया हा पक्षी आपला रंग बदलू शकतो. आपला पुढील प्रश्न आहे, काय खाल्ल्याने पांढरे केस काळे होतात? आणि पर्याय आहेत ए लिंबू, बी तुळस, सी कढीपत्ता, डी लसूण. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी कढीपत्ता. कढीपत्ता खाल्ल्याने पांढरे केस काळे होतात. कढीपत्ता आणि आवळा यांचे एकत्र मिश्रण लावल्याने पांढरे केसही काळे होतात. हेअर डॅमेज कमी होते, केसांना पोषण मिळते, केस गळणंही कमी होतं. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.